घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
अंबड महसूल विभागाचा वाळू माफियांवर सर्जिकल स्ट्राईक. 30 लाखांचा दंड न भरल्याने न्यायालयातून सुटलेली हायवा वाहने तहसीलदारांनी पुन्हा जप्त केली. अंबड तालुक्यात अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक करणाऱ्यांवर जरब बसवण्यासाठी महसूल प्रशासनाने अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आहे. अवैध वाळू वाहतूक प्रकरणी पोलिसांतून व न्यायालयातून जामीन मिळवून वाहने सोडवून नेण्याच्या प्रयत्नात असलेल्या वाळू तस्करांना तहसीलदार विजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील पथकाने जोरदार धक्का दिला. जोपर्यंत शासनाचा थकीत दंड भरला जात नाही, तोपर्यंत वाहने सोडली जाणार नाहीत, या भूमिकेवर ठाम राहत महसूल पथकाने दोन हायवा वाहने पुन्हा जप्त केली. गोंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध वाळू वाहतूक केल्याप्रकरणी मालक आमेर गुलाब बागवान आणि रवींद्र जगन्नाथ पिवळ यांच्यावर गुन्हे दाखल होऊन वाहने जप्त करण्यात आली होती. सदर वाहनांवर उपविभागीय अधिकारी यांनी प्रत्येकी 30,10,700 रुपये इतका दंड ठोठावला आहे. सदर वाहने फौजदारी न्यायालयाच्या आदेशाने पोलिसांकडून सोडण्यात येत होती. मात्र न्यायालयाने आदेश देताना स्पष्ट केले होते की फौजदारी कारवाईतून सुटका झाली तरी महसूल विभागाची दंडात्मक कारवाई अबाधित राहील. या कायदेशीर बाबीचा आधार घेत तहसीलदार विजय चव्हाण यांनी दंड भरल्याशिवाय वाहने नेऊ देण्यास मज्जाव केला. सदरची धडक कारवाई जिल्हाधिकारी श्रीमती आशिमा मित्तल व उपविभागीय अधिकारी श्री उमाकांत पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार विजय चव्हाण यांच्या नियोजनानुसार पार पडली. या कारवाईमध्ये मंडळ अधिकारी कृष्णा येडके, मंडळ अधिकारी विष्णू जायभाय, तलाठी विश्वास ढवळे आणि तलाठी राजेश चव्हाण यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली.
News 24 तास मराठी.